इस्लामपूर शहरामध्ये परंपरेनुसार असणारी शिवजयंती साजरी. इस्लामपूर शहरामध्ये आज वेगवेगळ्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या जल्लोषात पार पडली. शिवजयंती साजरी करण्यामध्ये युवकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. युवक वर्गानेच आता पुढे येऊन शिवजयंती साजरी करावी. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य हे समाजातील प्रत्येक युवकापर्यंत आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवणे खूप महत्त्वाचे आहे, ज्यामुळे लोकांना प्रोत्साहन मिळेल, अशी प्रतिक्रिया शिवभक्तांमधून येत आहे.
सर नमस्कार.
नमस्ते.
तर ही जी शिवाजी महाराजांनी जी ज्योत आणली आहे, ती ज्योत कुठून आणली आहे?
हा, ईश्वरपूर, अं, रायरेश्वर ते ईश्वरपूर असं ज्योतीचा प्रवास झालेला आहे आणि आजच्या तरुणांनी हे अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. आजचे तरुण पाहता बरेचसे तरुण हे बेकार आहेत आणि व्यसनाधीन व्यसनाने भरकटलेले आहेत आणि शिवरायांची ही शिवजयंती निमित्त जे ज्योत आणणं आणि ही परंपरा जागवणं हे आजच्या ह्या तरुणासाठी प्रेरणादायी असं अं, कार्य म्हणावं लागेल.
शिवाजी महाराजांची आज जयंती आहे, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? शिवरायांबद्दल तुम्ही काय म्हणता?
शिवरायांचा इतिहास तसं सांगणं हे फारच कठीण आहे, कारण हा इतिहास फार मोठा आहे आणि याच्यासाठी आपल्याला अं, जे आता जे तरुण जे करताहेत, शिवजयंती साजरी जे करतायत, हा या पुढच्या पिढीसाठी हा इतिहास म्हणावा लागेल.
प्रत्येक वर्षी कुठल्या ना कुठल्या तरी गडावर जाऊन हे ईश्वरपूर ते अं, कुठला गड त्यांनी ठरवलेला असला तो त्या गडावर जाऊन ही ज्योत ते आणतात आणि तरुणांना उत्स्फूर्त असा अं, आनंद येण्यासाठी त्यांना अं, ज्योत ते असं प्रज्वलित करून अं, आनंद द्विगुणित करतात.
छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्यामध्ये अठरा पगड जातींचा लोकांचा समावेश केला, त्यामुळे स्वराज्य निर्मिती झाली आणि एवढे मोठे स्वराज्य शिवाजी महाराजांनी स्थापन केले. तर आज इस्लामपूर शहरामध्ये अत्यंत हर्ष उल्हासात आणि जल्लोषात ही शिवजयंती पार पडत आहे. तर कॅमेरामॅन निरंकार पंतेसोबत मी Sadiq Pirzade, Sangli digital, Islampur.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.